समा थेट 20 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 प थेट प 0 8 0 7 थेट 8 0 9 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 8 ला chat bot chat filter top message मागे यूज निर्माण कर बॉटम मच्चाच प्रश्न प्रश्न यूट्यूब शेअर संपादन उत्तरे उत्तर द्या पांढरा, काळा, लाल, नारी, पिवळा, चमक, आकाश, जांभ, हिरवा, टील. पूर्ण झा लाईक श च न श मा थेट 2 मी 0 आता थेट प्र माग दो मा थेट 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्हवरती पटापटा पटापट पटापट कमेंट करा. भावांनो, काय चुकलं रे त्या लेकरांचं? अरे सर्वांना विनंती आहे भावांनो, हे व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघत राहा रे.
2 0 मा प्र थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईक श at Tanveer single dash S 2 K 6 like subscribe button.
Hi Tanveer. Thank you Tanveer.
हे at Tanveer single डॅश एस 2 के 6 यांनी हॅलो म्हटले बटन.
तू आता है भाई एक नंबर. तू आता आया जल्दी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जल्दी एंट्री हुई तेरी.
हे चॅट पर्याय श मा थेट 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you भाई लाइक करने के लिए.
3 थेट प म श न च हे at Tanveer single dash S 2 K 6 good when button.
Thank you.
हे चॅट ने श मा थेट 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
तीन एक आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती भावांनो, मला खास तुमच्याशी चर्चा करणं आहे. उद्या तर खास चर्चा करणारच आहे मी, तरी पण.
तीन एक आता पाहत आहेत एक लाईक. ॲट हे ॲट हे ॲट हे च नि श ब म थेट च एक आता पाहत आहेत एक लाईक.
हा कसा भैया रडरोला.
च दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी या भावांनो पटापट पटापट लाईव्हवरती. तुम्ही आल्याशिवाय आपल्याला काही बोलता येत नाही ना. तुम्ही आले सर्व तर बोलायला सुरुवात करावी लागेल. हम्म.
च एक आता ॲट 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 हे च नि श द म प्र थेट पाच एक आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म.
5 मिनिट सहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला पटापट. भावांनो, आज तुम्ही लाईव्ह कंटिन्यू बघायची आहे.
पिछवाड्याचा बास.
तर आज आपल्याला खास काहीतरी बोलायचं आहे. तर मी टायटल वगैरे काही टाकला नाही, कारण की आपल्याला बोलायचं आहे आणि तुमच्यासाठी खास मुद्दा मला मांडायचा आहे. तर आज सर्वांनी कमेंट करा आणि लाईक करत राहा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आज आपण बरं नाशिक जिल्ह्यातले कोण कोण आहे तर सर्वांनी कमेंट करा. आज आपण बोलणार आहोत खास एक.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
Thank you like केल्याबद्दल. तर
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
आपण बोलणार आहोत एका घटनेबद्दल. भावांनो, काय बिघडवलं होतं, काय बिघडवलं होतं त्या मुलीने, काय गुन्हा केला लहान लेकराने? तुम्हाला कालची जी घटना आठवत असेल बरं का, एखाद्या नराधमाला अटक तर झाली, पण फाशी तर द्यायला पाहिजे होती ना. काय अरे, त्या मुलीने अजून दुनियासुद्धा बघितली नव्हती पूर्णपणे. फक्त चौथे वर्षी तिनं कंप्लीट केलं होतं. मग तिनं काय पाप केलं आणि तिच्यावरच का राग काढला या नराधमाने? हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये यायला पाहिजे. जी मालेगावमध्ये जी घटना घडली भावांनो, अक्षरशः डोक्यात संताप येतो आणि प्रत्येकांचा हा आक्रोश आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे. खरंच आहे, आरोपीला फाशी देऊ नाहीतर आरोपीला नागरिकांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. नागरिक आपले जी भडकलेली जनता आहे त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून त्याला फेकून देतील, पण ह्या नराधमाला पृथ्वीवरती जगू देणार नाही. त्या मुलीला कम से कम न्याय तरी मिळेल.
7, 6 आता पाहत आहेत, 3 लाईक.
तर गोष्ट अशी आहे, कोणती पण ताई असो, बाई असो, खात्री केल्याशिवाय तुम्ही तुमच्या लेकराला कोणाबरोबर शाळेत पाठवाजू नका. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे भाऊ. माझ्या ताई असतील, माझे काका असतील, बाबा असतील, तुमच्या नाती, माझ्या पण भाची आहे. आणि सर्व वहिनींना विनंती आहे की तुमच्या मुली माझ्या पुतण्याच आहे, पण माझ्या भाच्याच आहे त्या. पण तुम्ही एक विचार करायला पाहिजे, तुम्ही लेकरांना शाळेत पाठवता तर कोण आहे भोवतू कोण नाही, पूर्ण देखरेख करायला पाहिजे की हा माणूस ओळखीचा आहे का, शहानिशाणी करून घ्यायची, नाहीतर स्वतः नेऊन सोडायची. काय गरज नाही दुसऱ्याच्या हवाली करून देण्याची. बसची वाट पाहतात भावांनो, बसवाल्यावर पण सुद्धा आता भरोसा नाही राहिला. हॉस्टेलिंग. तर एक गोष्ट असं आहे की कोण्या पण गोष्टीचा तुम्ही मनात विचार केला पाहिजेत ना. अरे धडक येतात आणि धडक त्याला बोलवतात, जाय भाऊ घेऊन शाळेमध्ये, काय गरज नाही त्याला. एखादी आपली खटारा सायकल खरेदी करायची, एखादा आजोबा असेल तर त्या खटारा सायकलवर तिला नेऊन घालायचं. एखादी ताई असेल, वहिनी असेल तर त्यांना विनंती आहे की तुम्ही आपल्या नवऱ्यांना स्कूटर सांगायची खटारीमधली, थोडं काय होईल, 1-2 दिवस चालवण्याचा प्रॉब्लेम होईल, स्वतः घेऊन जायचं, स्वतः आणायचं. हा आपल्या मुलीचं ने-आण करायचं, काही गरज नाही दुसऱ्यांच्या हवाली करून देण्याची.
अरे एका नराधमानी भांडणं त्याचे न त्याचे आणि राग त्या लहान लेकरावरती. काय रे, कसली दुनिया आहे ही? सांड येतो सांड, काहीतरी वाटोळं झालं पाहिजे त्याचं.
2 आता पाहत आहेत, 4 लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
द थेट मा श हे @Tanveer_S2K6 good when but chat.
अरे
Bot chat field bot chat निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि ज्या कॉलेजच्या ताई आहे, ज्या ताई माई कॉलेजला जातात, तर त्यांनी पण कोणाला चुकीनं पण लिफ्ट मागायची नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले काका असतील, मामा असतील, तर त्यांना सांगायचं, भाऊ असेल म्हणायचं, बाबा मला नेऊन सोड शाळेवरती. कारण की हे मोकार नराधम आहे ना, रस्त्याने खूप सुटलेले आहे.
2 @JagdishDeokar3864 moderator. Om Sairam दादा बटन.
ओम साईराम, ओम साईराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं, काही होत नाही. आपल्या मोठ्या ताई असतात, बाई असतात, मैत्रीण मित्र असतील, काहीही हरकत नाही. आपण स्वतः जायचं, कॉलेजला जायचं असेल नाही कारण ती फुटकी फुटकी स्कूटर घ्यायची.
2 @JagdishDeokar3864 moderator. 5 नंबरला मतदान बटन.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं, एखाद्या लहान लेकरांवर अत्याचार करतात ते लोक, यांच्यावर भरोसा ठेवण्याच्या लायकीचं आहे का? खरंच सरकारने काहीतरी कायदा लागू करायला पाहिजे. हो, सरकार तुमच्यासाठी कायदा लागू करतोय, पण त्या कायद्याचं उल्लंघन तुम्ही करता ना रे दाद्या हो. तुम्हाला कशाची भय नाही आले.
2 चॅट 2 मा थेट 2 आता पाहत आहेत, 5 लाईक. थेट प्रश्न मागे 2 शे ने 2 @JagdishDeokar3864 moderator. सकाळी लाईव्ह घेतली नाही की दादा बटन.
घेतली होती थोडी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझा व्हिडिओ तुम्ही ऐका भावांनो, खरंच मी संताप टाकलेला आहे. व्हिडिओ वेडेवाकडे शब्द आले असेल माझे, पण तुम्ही व्हिडिओ माझा समजून घ्या की मी काय बोललेलो आहे. कारण की खरंच रे, अरे जेव्हा त्या लेकरावरती अत्याचार झाला होता, तुम्ही लोक झोपले होते का? अरे अरे ठोन घ्या हो. अरे मायबापांनी पण तुमचे लग्न करून द्यायला पाहिजे होते, पण दलिंदारा हो.
@JagdishDeokar3864 moderator. सरकारच्या बाबतीत व्हिडिओ टाकलेला होता, मी बघितला ना तू बटन.
हो.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा आपल्या मित्र फॅमिलींना. हा जगदीश दादा.
सक्रिय करणे नि श म प्र थे एक आता पाहत आहेत 5 लाईक.
खरं माझं बोलणं ते खरं असतं. जी काही घटना घडली, मोबाईल उघडतो, या या गावात ही ही घटना. अरे काय रे, तुम्हाला का तेच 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 काम आहे का रे?
ते थेट प्र मा श न चॅट @JagdishDeokar3864 moderator. खूप वाईट झालो, 4 वर्षाची चिमुकली होती ती बटन.
हो ना. तेच बोलतोय मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याच विषयावर मी बोललोय. त्याच विषयावरती मी व्हिडिओमध्ये बोललोय. आपला मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला मी सरकारांना. लोकांना पण जागृत व्हायला पाहिजे. अरे खूप अरे ज्या शिवाजी महाराजांनी आपल्याला न्याय मिळावा म्हणून मोकार सांडांना मारून टाकलं, धरतीतून मुक्त केलं, पण काही मोकार सांडे आणखीन पण आहेच ना तसे. खरं बॉस, तुमचा अंत व्हायला पाहिजे, ह्या पृथ्वीचाच अंत व्हायला पाहिजे. नकोय कोणावर अत्याचार बापा देवा.
चॅट न श द म थेट च एक आता पाहत आहेत 5 लाईक.
<laughs> बाकीचे लोक पळाले कारण की त्याला ऐकायचं नव्हतं. चुकीचं बोललो <laughs> असेल तर माफ करा.
थेट प मा द न च दो @JagdishDeokar3864 moderator. खूप वाईट झालो. चॅट श द मा थेट 0 चौ 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
बाबांनो, अरे तुमच्याच फायद्यासाठी सांगत होतो, तुम्ही तर सर्व सरकन गेले. <laughs> भावांनो, मुद्द्याचा बोलतो तर ते खरंच बोलतोय बरं का मी. मुद्दा आपला खराच असतो.
@Jagdish Deokar 3864 moderator. At do at ज दो चॅट ने मा प्र थेट प एक आता पाहत आहेत 5 लाईक.
जगदीश दादांनी लाईक केलेले आहे, तन्वीरनी लाईक केलेले आहे, आणखीन 3 लाईक कोणाचे आलेले आहे काय मी कमेंट पण नाही केल्या, तरी खूप छान आहे. भावांनो, तुम्ही चॅनलला फॉलो करत राहा भावांनो. का 50-51 सबस्क्रायबर झाले परवा, तर 2 जणांनी मला अनफॉलो केलं.
0 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट प्रश्न मागे कॅमेरा माय कॅम रि श आ सम थेट 0 आता पाहत आहेत 5 लाईक. प थेट स आ श कॅ मा कॅ श चॅट प बॉट चॅट बॉट निवड रद्द निवडले आहे सर्व मेसेज निवड रद्द केली आहे काहीही नाही. निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय श ला दो @Jagdish ल चॅट न श कॅ श आठ स थेट 15 मिनिट 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
कोणीतरी त्या मुलीचे बाजू मांडायला पाहिजे. कोणीतरी असा कडक वकील भेटला पाहिजे की त्या कैद्याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
1 आता पाहत आहेत 5 लाईक. 16 मिनिटे 21 थेट 0 आता पाहत आहेत 5 लाईक. थेट समाप्त.
बाय बाय थोड्या वेळच.
ठीक आहे. YouTube.